बुधवारी समृद्धी महामार्गावर शहापूर हद्दीत घडलेल्या एका भीषण अपघातानं नाशिकच्या उद्योग विश्वात शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेनं नाशिकचे सुप्रसिद्ध उद्योजक सुनील हेकरे यांचा मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी आणि दोन मुलं गंभीर जखमी झालेत. हेकरे कुटुंबीय मुंबईहून नाशिकला परतत असताना इगतपुरी बोगद्याजवळ ही दुःखद घटना घडली. प्राप्त माहितीनुसार सुनील हेकरे आपल्या मर्सिडीज जी एल एस चाळीस शून्य डी या अलिशान एस यू व्ही गाडीतून प्रवास करत होते. गाडी त्यांचा मुलगा चालवत होता. सुनील हेकरे पुढील सीटवर बसले होते, तर त्यांची पत्नी आणि दुसरा मुलगा मागील सीटवर होते. शहापूरजवळ महामार्गावर पावसाचं पाणी साचले होते. याचवेळी एका वेगवान वाहनानं पाण्याच्या जाण्यामुळं साचलेलं पाणी हेकरे यांच्या गाडीच्या काचेवर उडाले. त्यामुळं काही क्षणासाठी चालकाच्या समोरचं काहीच दिसेनासं झालं. गाडीचा वेग जास्त असल्यानं ती नियंत्रणाबाहेर गेली आणि दुभाजकाला जोरात धडकली. या भीषण अपघातात सुनील हेकरे गाडीच्या दरवाजातून बाहेर फेकले गेले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. मर्सिडीज जी एल एस चाळीस शून्य डी मध्ये नऊ एअर बॅग असूनही सुनील हेकरे यांच्या बाजूची एअर बॅग उघडली गेली, तरीही त्यांचा जीव वाचू शकला नाही. सुदैवानं इतर प्रवाशांच्या एअरबॅग उघडल्यामुळं त्यांची पत्नी आणि दोन मुलांचा जीव वाचला, पण ते गंभीर जखमी झाले. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. या दुःखद घटनेनं नाशिकच्या उद्योग क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जाते. सुनील हेकरे यांच्या अकस्मात निधनानं सर्वत्र शोक व्यक्त होतोय. पोलिसांनी या अपघाताचा तपास सुरू केला असून रस्त्यावर पाणी साचण्यासह इतर कारणांचा शोध घेतला जात आहे. ही घटना हेकरे कुटुंबियांसह संपूर्ण नाशिकसाठी एक मोठा.